चुकलं तुझ बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. चुकलं तुझ बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग. हे किती हात झाले सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला. हे किती हात झाले सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला. बाळाला बाजाराला सोडून कुठं, बाजाराला सोडून कुठं गेली माझी गाई ग, गेली माझी गाई ग. बाजारला गेल्याच्या नंतर आईचा आणि मुलाचा गर्दीमध्ये हात ज्या वेळेस सुटला जातो आणि एकदा मुलगा सैरभैर झाला, आई पण सैरभैर होते. माझा मुलगा कुठे, माझा मुलगा कुठे? चुकली या माय बाळ हुरहुर पाहे. पण एकदा आई जीवनातून निघून गेल्यानंतर ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. चुकलं तुझं जगाच्या पाठीवर असं शांत नाही, चुकलं तुझं कशी आई सारखा आहे. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. वा, ये ना माझे आई ग. बायका मिळतील, घर मिळेल, धन दौलत मिळेल, पण आई मिळणार नाही. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आपल्या बाई पवळ पवळ पाटील, बबनराव पवळ पाटील यांच्या निमित्ताने नका काही करू. आईला आईची सेवा करायची म्हणजे हातपाय दाबायचे, लईच दवाखान्यात न्यायचं, हे जरी नाही करता आलं तरी करू नका. पण महाराज फक्त हात जोडून विनंती करतो, फक्त आई वडिलांना विसरू नका. नका माळ गळ्यामध्ये माळ घालू नका, गंध लावू नका, आळंदी पंढरपूरची वारी करू. कारण पंढरपुरामध्ये भगवान परमात्मा जर आला असेल, पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी हुली झाला येता, निजपणे निजपणे भक्ती भक्ता घ्या घ्या म्हणतचे. परमात्मा जर पंढरपुरामध्ये आला असेल तर कशासाठी? तर भगवान परमात्मा हा पुंडलिकाच्या भक्तीसाठी आला.